शेतकऱ्याने पिकवलेल्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही. भाव मिळत नसल्याने उत्पादन खर्च देखील निघत नाही. या समस्येने त्रासलेल्या सोलापूरच्या कोरोली या गावातील ज्ञानेश्वर हिप्परकर या शेतकऱ्याने एक वेगळा प्रयोग केलाय. या प्रयोगाच्या यशस्वीतेनंतर आपला शेतमाल मार्केटमध्ये न नेताही या शेतकऱ्याला भरघोस नफा होतोय.
हार्वेस्टिंग केल्यानंतर आम्ही माल मार्केटमध्ये घेऊन जात नाही आहे, कारण मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर ह्याला दर म्हणावा असं भेटत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक बाजारामध्ये ह्याची विक्री करतो आणि प्रत्येक बाजारामध्ये विक्री केल्यामुळं गिऱ्हाईक पण आमच्याकडे ह्याला चांगला रेट मिळतो. कमीत कमी सत्तर ऐंशी रुपये शंभर रुपयेपर्यंत किलो जातात. त्याच्यामुळे आम्हाला ह्याचे चांगले पैसे मिळतात आणि चांगला नफा मिळतो. आम्ही मार्केटला कोणतंच पीक घेऊन जात नाही. पद मिरची दहा गुंठे, टमाटे दहा गुंठे, मेथी दहा गुंठे, कोथिंबीर दहा गुंठे, प्रत्येक दहा दहा गुंठ्यावरती करतो.
पारंपरिक शेतीच्या पद्धतीमध्ये बदल करत एकाच पिकाऐवजी विविध पिकं घेत अचूक व्यवस्थापन केलं. संपूर्ण कुटुंब शेतात राबत असल्याने मजुरांचा खर्च देखील कमी झाला.
आमच्या वीस वर्षापासून आमचे वडील शेती करायचे, पण त्यावेळेस रब्बीचेच खरीप पीक घ्यायचे. पण पंधरा वर्षानंतर आम्ही असं काय तर नवीन वांगे असं करायचा प्रयत्न केला आम्ही. त्यानंतर आमचं वांग्याचा दोन हजार प दोन हजार दहापासून आम्ही वांग्याचा प्लॉट करतो आहे. तर प्रत्येक वर्षी आम्ही दहा दहा गुंठे दहा दहा गुंठे वांग्याचा प्लॉट करतो आहे आणि प्रत्येक दहा गुंठ्यामध्ये आम्ही घरच घरचे सगळे राबणार असल्यामुळं आई आई भा भाऊ आमचे सगळे मिसेस आम्ही सगळे ह्याच्यामध्ये तोडणी ह्याची खुरपणी आम्ही स्वतः करतो आहे.
विविध कारणांनी सध्या शेती तोट्यात आहे, पण स्वतःचे श्रम आणि योग्य व्यवस्थापन यांचा मेळ साधल्याने ज्ञानेश्वर हिप्परकर त्यांच्या शेतीतून लाखो रुपये कमावत आहेत.
बरेच लोक म्हणतात की शेती परवडत नाही परवडत नाही, पण स्वतः केल्या स्वतः केल्यानंतर शेती परवडते. स्वतः केलं तर सगळं म्हणजे त्याचा खर्च आपल्याला खुरपणीचा म्हणा, तोडणीचा म्हणा, हार्वेस्टिंगचा म्हणा, सगळं वगळता आम्ही नफा मिळतो.
तोट्यात असलेल्या शेतीमध्ये ज्ञानेश्वर हिप्परकर यांनी हा नवा प्रयोग यशस्वी केलाय. ग्रामीण तसेच शहरी भागातील आठवडी बाजारातील शेतमालाच्या मागणीचा अभ्यास करत त्यानुसार उत्पादन घेतले. या उत्पादनातून मार्केटमध्ये न जाताही आठवडी बाजारातील मागणीवर त्यांना भरघोस नफा देखील मिळत आहे. शेतकरी शेतीमाल जसा पिकवू शकतो तसाच बाजारात जाऊन तो विकूही शकतो, ही गोष्ट त्यांनी सिद्ध केली आहे.